पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया संताचिया.
दुसरे चरण संताचिया संताचिया.
दुसरे चरण संताचिया संताचिया.
दुसरे चरण संताचिया संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका.
आत्मरूप गणेशु स्मरण सकळ विद्यांचे अधिकरण तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी. आता आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिले मिया. कलावज्ञ जीवोद्धरार्थ अवतारम कलांकांकते ज्योतिका मोदिवक्रम कलानीशवादापनोदारदक्षम समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा करुणा करा दयाळा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो लाभलो पावन झालो चराचर.
करुणा करा दयाळा करुणा करा दयाळा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो लाभलो पावन झालो चराचर.
ओम करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो लाभलो पावन झालो चराचर.
ओम नमो ज्ञानेश्वरा अनुग्रह लाभलो पावन झालो ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचर.
काय माझी वाणी मानेल संतासी रंजवू चित्तासी आपुलिया. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम ऐसे दे प्रेम काही कडा संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेर. मनोनी शरण जावे सर्व भावे देवासी तो हा उतरेल पार भवदुस्तर नदीचा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवत चरणारविंदी कीर्तनरूपी सेवा समर्पित करण्यासाठी उपस्थित संत महंत भक्तिमती माता व भाविक भक्तांच्या समोर म्हणून दाखवलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू महाराष्ट्रभूषण जगद्वंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा यच्च यावत मानव जातीला उपदेश करणारा गोड अभंग आहे. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय यच्च यावत मानव जातीला उपदेश करतायत. तो उपदेश कशा पद्धतीने करतात ते सांगण्याआधी थोडासा परिहार द्यायचा तो असा, भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम अशा कृपेने सर्व साधू संतांच्या आशीर्वादाने तुमचं आमचं सर्वांचं श्रद्धास्थान वैकुंठवासी प्रातस्मरणी गुरुनाम गुरु मोठे बाबा या महात्म्याच्या प्रेरणेने आदरणीय हरिभक्तपरायण आपल्याच गावातील सोनू महाराज तथा स्वप्नील महाराज गिरडकर संपूर्ण गावातील भजनी मंडळातील सदस्य वर्ग यांच्या कुशल अशा मार्गदर्शनाने गावातील सर्व ग्रामस्थ वर्ग, गावातील सर्व तरुण मित्रवर्ग, गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी बांधव या सर्वांच्या बहुमोल सहकार्याने संपन्न होणारा अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह आणि त्या सप्ताहातील तिसऱ्या दिवसाची सेवा माझ्यासारख्या सामान्य पामराकडे आलेली आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थितांमध्ये नामोल्लेख करून जाईल. आपल्या उत्तर महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य संगीत विशारद आमच्या वारकरी शिक्षण संस्थेतील माजी विद्यार्थी आमचे लहान गुरुबंधू आदरणीय मयूर महाराज तरवाडेकर ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच पद्धतीने आपल्या महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य संगीत विशारद आमच्या वारकरी शिक्षण संस्थेतील माजी विद्यार्थी आदरणीय हरिभक्तपरायण आमचे सागर महाराज निमकर. त्याच पद्धतीने आपल्याच गावातील एक आपल्या गिरड गावाचं नाव आपल्या उत्तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जे आता पोहोचवण्याचं काम करत आहेत. पूर्वी गिरड गावाचं नाव बँडच्या माध्यमातून प्रसिद्ध होतं, पण आता कीर्तनकाराच्या माध्यमातून प्रसिद्ध होण्याचं जे ज्यांनी चांगल्या पद्धतीचं सूत्र आपल्या जीवनामध्ये सांभाळलं आणि शुद्ध भाव अंतकरणामध्ये धारण करून वारकरी संप्रदायाचं कार्य या महाराष्ट्राच्या तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत एक विनोदी शैलीतून पोहोचवण्याचं जे काम करत आहेत ते आमचे परममित्र परमस्नेही आदरणीय स्वप्नील महाराज गिरडकर. त्याच पद्धतीने त्यांच्या पाठीमागे सहकार्य करणारे आमचे राहुल महाराज असतील, आदरणीय आमचे रायभान महाराज असतील, या भजनी मंडळातील सर्व तरुण मित्रमंडळातील सर्व भजनी मंडळातील सदस्य असतील, त्याच्यामध्ये ज्येष्ठ वारकरी बांधव असतील, त्याच पद्धतीने दोघेही मृदंगाचार्य, कारण सहजासहजी परिस्थिती अशी सारखं वाजवता येत नाही, परंतु दोघांच्या बाबतीत बोलावं तेवढं कमीच आहे की असं वाटतं की स्वर्गातल्या इंद्राने त्याचं आधिपत्य सोडावं आणि आमच्या दोघेही महाराजांच्या शरीरात त्याने प्रवेश करावा आणि एकाच लयबद्धतेने सुंदर पद्धतीने मृदंग वादनाचं काम ते करत आहेत. ते आमचे दोघेही महाराज मृदंगाचार्य महाराज, आमच्या एका वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व लहान लहान गुरुबंधू मंडळी, गावातील परिसरातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी बांधव, आपल्या गावातील नावाजलेला साऊंड सिस्टीमचे वास्तिपाता मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे या तत्वाचं व्यक्तिमत्व आणि या दत्तात्रय भगवंताच्या मंदिराला अंतकरणापासून सहकार्य करणारे सर्व माता माऊली भाविक भक्त. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
पाहता पाहता आपला हा नामयज्ञ तिसऱ्या वर्षात पदार्पण झाला. पहिल्या वर्षी गुरुदत्त जन्मोत्सवाच्या प्रित्यर्थ हा नामयज्ञ या ठिकाणी प्रारंभ झाल्यानंतर तेव्हा सहज अंतकरणामध्ये भावना जागृत झाली गिरड ग्रामस्थांच्या की आपण गुरुदत्त जन्मोत्सवाचा आपण कार्यक्रम सप्ताह करूया आणि त्या सप्त्याला प्रारंभ त्या ठिकाणी झाला. आणि त्याच वेळी छोटंसं मंदिर पाहिल्यानंतर जेव्हा एखादं शुद्ध कार्य मनुष्य हाताशी घेतो तेव्हा त्याच्या अंतकरणामध्ये मोठा संकल्प आपोआप निर्माण झाल्याशिवाय राहत नाही.
आमच्या गिरड ग्रामस्थांनी शुद्ध संकल्पाने शुद्ध भावनेने तो कार्यक्रम त्यावेळी पार पाडला. पण त्याच वेळी मनात भावना निर्माण झाली, मनात संकल्पना आली की आपण दत्तात्रय भगवंताचं मंदिर करूया. आणि मी तर एकच म्हणेल की अनेक गावोगावीचे मंदिरं तयार करत असताना काही मंदिरांना 10 वर्ष लागतात, काही मंदिरांना 20 वर्ष लागतात, काही मंदिरांना 25 वर्ष लागतात. पण जळगाव जिल्ह्यातील आपलं गिरडगाव असं काही गाव आहे की या गावाने 3च वर्षामध्ये मंदिराची पूर्तता केलेली आहे. म्हणून तुम्ही भाग्यवानाच त्या ठिकाणी पात्र आहात. अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्य, आणि एवढं कार्य केल्यानंतर सुद्धा सहज बोलता बोलता आदरणीय आमचे स्वप्नील महाराज बोलून गेले की दादा एवढं कार्य आमच्याकडनं पार पडलं, मंदिराची पूर्णाहुती आमच्याकडनं आज झालेली आहे, दत्तात्रय भगवान परमात्मा या मंदिरात विराजित झालेले आहेत, तरी दादा आमच्या सप्त्याचे 5 लाख रुपये जशीच्या तशी शिल्लक आहेत. कारण व्यक्ती कधी त्या ठिकाणी दान धर्म करण्यास प्रवृत्त असतो, कारण या ठिकाणचं केलेलं दान देशे कालेच पात्रेच तद्दानम सात्विकम स्मृतम. भगवान परमात्मा गीतेत सात्विक दानाच्या संदर्भात बोलून जातात. ज्या ठिकाणी देशाची कालाची सर्व गोष्टींची पात्रता आहे त्याला सात्विक दान म्हणतात. आदरणीय पंकज सरांच्या बाबतीत आदरणीय आपल्या स्वप्नील महाराजांनी फार सुंदर पद्धतीची महती त्या ठिकाणी सांगितली की कोण असा मनुष्य हे दरवर्षी त्या ठिकाणी दान करण्याची प्रवृत्ती त्याच्या अंतकरणामध्ये आहे. कारण सहजासहजी एकदा गेला का लोक द्यायला तयार असतात, दुसऱ्यांदा पुन्हा गेले का तेव्हाही कुठंतरी मनामध्ये कुतूहलता भावना निर्माण होते. हे सारखे सारखे आपल्याकडे येतात, पण कुठंतरी भीतीपोटी म्हणा गावामध्ये काहीतरी आपली त्या ठिकाणी निंदा नालस्ती होऊ नये म्हणून तेवढ्यासाठी काही मंडळी द्यायला तयार असतात. तिसऱ्यांदा गेल्यानंतर ते नकार देतात आणि चौथ्यांदा तर त्यांनी दरवाजाच बंद केलेला असतो. परंतु पंकज सरांना मानावं लागेल की या ठिकाणी मंदिरातल्या महाआरतीला उपस्थित झाले आणि त्यांनी या ठिकाणच्या दत्तात्रय भगवान परमात्म्याच्या स्वरूपाकडे पाहिलं आणि परमात्म्याने त्यांना काय मोहित केलं असेल, त्यांच्या मुखारविंदातून सहज भावना निर्माण झाली. जोपर्यंत पंकज सर आहे तोपर्यंत या दत्तात्रय भगवंताच्या जन्मोत्सवाबद्दल चालू असणारा हा नामयज्ञ, या नामयज्ञामध्ये कायमस्वरूपी कुठलीही सेवा माझ्याकडे सोपवा, मी आदराने ती सेवा स्वीकार करेल, असा दाता भवती वानवा. कारण सहजासहजी दाता मिळणं फार दुर्लभ गोष्ट आहे, पण अशा कलियुगामध्ये सुद्धा पंकज सरांसारखी व्यक्तिमत्व या कलियुगात उपस्थित आहेत, म्हणून अशी नामयज्ञ सोहळ्यांना त्या ठिकाणी भरभराट निर्माण होते. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि हे जे कार्य हे अतिशय सुंदर पद्धतीने आपण ग्रामस्थ मंडळी त्या ठिकाणी सांभाळत आहे आणि चांगल्या पद्धतीने करत आहात. आज भगवान परमात्मा या ठिकाणी विराजित झाले. परमात्मा विराजित झाले म्हणजे गिरडवासियांची त्या ठिकाणची कामं संपली अशातली भूमिका नाही. आता उलट तुमच्या जबाबदाऱ्या त्या ठिकाणी वाढून आलेल्या आहेत. कारण भगवान परमात्मा, कारण या मंदिरामध्ये ज्या भगवंताची, दत्तात्रय भगवंताच्या मूर्तीची तुम्ही स्थापना केली आहे, खरोखर जे भाविक त्या मूर्ती घेण्यासाठी जयपूरला म्हणा किंवा कोणत्या ठिकाणी गेले असतील त्यांना मी त्रिवार वंदन करतो की मूर्ती अशा पद्धतीने आणलेली आहे. नाथ महाराजांनी त्यांच्या भागवतामध्ये बोललेलं वर्णन केलेलं जे आहे की मूर्ती कशी असावी मंदिरामध्ये, देखिले मन लाविले वेधी, आपण पाहिल्याबरोबर आपलं मन तिच्याकडे आकर्षित जे करत असते तिला त्या पद्धतीची देवळातली मूर्ती म्हटली जात असते. तशीच मूर्ती आपण ग्रामस्थांनी आणलेली. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्य तुम्ही ग्रामस्थांनी त्या ठिकाणी केलं. मंदिराला पाहिल्यानंतरही समाधान वाटलं. कळसाच्या ठिकाणी दान करणारे अनेक माता माऊली भाविक असतील, कारण कळस हा मुलींकडचा असतो असा नियम आहे, म्हणून मुलींकडनं सुद्धा त्या ठिकाणी भरभरून त्या ठिकाणी कळसासाठी सुद्धा सहकार्य झालं, मूर्तीसाठी, मंदिरासाठी आणि या नामयज्ञासाठी जे जे दाते अंतकरणापासून सहकार्य करत आहेत. कारण धर्मशास्त्र सांगून जातं, भगवान परमात्म्याच्या संदर्भात काही कवींनी वाक्यरचना मांडलेली आहे. तो परमात्मा असा आहे, तुम्ही त्याच्या कार्यामध्ये एक पैसा जरी खर्च केला तरी तो त्या ठिकाणी 10 लाख दिल्याशिवाय राहत नाही. तुम एक पैसा दोगे वो 10 लाख देगा, असा तो परमात्मा आहे. कारण त्या परमात्म्याची तत्व प्रणाली आहे, तुम्ही थोडं जरी त्याला समर्पण केलं, श्रद्धेने समर्पण केलं, तो मोठ्या आनंदाने त्या ठिकाणी स्वीकारतो. पण जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा तो एवढं भरभरून देतो, तुमचे दोन हात सुद्धा त्या ठिकाणी घ्यायला अपूर्ण पडतात, असा तो परमात्मा आहे. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
याला उदाहरण पाहायचं असेल तर पुराणातलं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आणून देईल की भगवान परमात्म्याच्या बोटाला त्या ठिकाणी लागलेलं आहे आणि परमात्म्याच्या बोटाला लागलं, द्रौपदीच्या कानावर त्या ठिकाणी नारदांनी सांगितलं, द्रौपदी भगवान कृष्णाच्या बोटाला लागले, सारखी रक्ताची धार चाललेली आहे. असं ऐकल्याबरोबर द्रौपदीने आपल्या कमरेवरचा जो घडा होता तो खाली टाकला, धावतच आली, डोळ्यातून अश्रू येऊ लागले. अष्टसात्विक भाव त्या द्रौपदीच्या अंतकरणामध्ये निर्माण होतात. माझ्या दादाला किती लागलं असेल या भूमिकेने द्रौपदी धावत येते आणि आपल्या अंगावरची कितीही माघाची साडी याचा विचार न करता पदर धरते आणि टारकन त्याला फाडून भगवंताच्या बोटाला ती चिंधी बांधते.
आणि परम आदरणीय प्रातस्मरणीय डोंगरे महाराज सांगतात, द्रौपदीने जी चिंधी बांधलेली होती त्या चिंधीमध्ये 999 धागे होते. किती धागे होते? 999 धागे होते. म्हणून जेव्हा द्रौपदीला भर सभेमध्ये दुःशासन नग्न करण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा भगवान परमात्म्याने ज्या साड्या पुरवल्या त्या सुद्धा 999 होत्या. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.